प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. नवीन आला असाल तर SUBSCRIBE करा, घंटीचे बटन प्रेस करा व इतर विश्वासी लोकांना लिंक शेअर करा. SUBSCRIBE करून व विश्वासी लोकांना लिंक शेअर करून आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवा कार्यासाठी मदत करा. धन्यवाद. कुमारीपासून जन्म इतका महत्त्वाचा का आहे? कुमारीपासून जन्माची शिकवण ही एक अतिशय महत्त्वाची शिकवण आहे. यशया सातवा अध्याय चौदा वचन, मत्तय पहिला अध्याय तेवीस वचन, लूक पहिला अध्याय सत्तावीस वचन, चौतीस वचन. प्रथम पवित्र शास्त्र या घटनेचे वर्णन कसे करते ते पाहू. हे कसे होईल? लूक एक अध्याय चौतीस वचन. मेरीच्या प्रश्नाच्या उत्तरात गॅब्रिएल देवदूत म्हणतो, पवित्र आत्मा तुझ्यावर येईल आणि परात्पर शक्ती तुझ्यावर सावली करेल. लूक एक अध्याय पस्तीस वचन. देवदूत योसेफला या शब्दांसह मरियमशी लग्न करण्यास घाबरू नये म्हणून प्रोत्साहित करतो, कारण तिच्यामध्ये जे गर्भधारणा आहे ते पवित्र आत्म्याचे आहे. मत्तय पहिला अध्याय वीस वचन. मत्तय म्हणतो की कुमारी पवित्र आत्म्याने मुलासह सापडली. मत्तय पहिला अध्याय अठरा वचन. गलती चौथा अध्याय चार वचन देखील कुमारी जन्माबद्दल शिकवते. देवाने त्याचा पुत्र पाठविला जो स्त्रीपासून जन्माला आला. या उतार्यांवरून हे निश्चितपणे स्पष्ट होते की येशूचा जन्म हा पवित्र आत्म्याने मरियमच्या शरीरात काम केल्यामुळे झाला. अमूर्त आत्मा आणि मूर्त मरियमचा गर्भ दोन्ही समाविष्ट होते. मरियम, यात काही शंका नाही, ती स्वतःला गर्भधारणा करू शकली नाही आणि त्या अर्थाने ती फक्त एक पात्र होती. अवताराचा चमत्कार फक्त देवच करू शकतो, म्हणजेच मानवी अवतार. पण तरीही मरियम आणि येशू यांच्यातील शारीरिक संबंध नाकारणे हे सूचित करते की येशू खरोखर मानव नव्हता. पवित्र शास्त्र शिकवते की येशू पूर्णपणे मानव होता, आपल्यासारखाच भौतिक शरीर होता. त्याचवेळी येशू संपूर्णपणे देव होता, एक शाश्वत पापरहित स्वभाव. योहान एक अध्याय चौदा वचन, एक तीमथ्य तिसरा सोळा वचन, इब्री दुसरा चौदा ते सतरा वचन. येशूचा जन्म पापात झाला नाही, म्हणजेच त्याचा कोणताही पापी स्वभाव नव्हता. इब्री सातवा अध्याय सव्वीस वचन. असे दिसते की पापाचे स्वरूप पिढ्यानपिढ्या पित्याने दिले जाते. रोम पाचवा अध्याय बारा वचन, सतरा वचन, एकोणीस वचन. कुमारी जन्माने पाप स्वभावाचा प्रसार उलटवला आणि परिणामी शाश्वत देवाला एक परिपूर्ण मनुष्य बनण्याची परवानगी दिली. आमेन.